श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर एकूण 9 ग्रह आहेत आणि ते जे ग्रह आहेत तर त्यांचा आपला आयुष्यावर चांगला वाईट परिणाम हा घडवत असतो. तर आपण दैनंदिन जीवनामध्ये अशा काही गोष्टी न कळत करत असतो ज्यामुळे जे ग्रह आहेत ते कुठे ना कुठे हे खराब होत असतात. तर जे आठवड्याचे वार आहे तर तो प्रत्येक वार हा कोणत्या ना कोणत्या ग्रहाशी जोडला गेलेला आहे. जसं बघा, रविवार हा सूर्यग्रहाशी जोडलेला आहे, सोमवार हा चंद्रमाशी जोडलेला आहे, मंगळवार हा मंगळ ग्रहाशी जोडलेला आहे, बुधवार हा बुध ग्रहाशी जोडलेला आहे, गुरुवार हा गुरु ग्रहाशी जोडलेला आहे, तसेच शुक्रवार हा शुक्र ग्रहाशी जोडलेला आहे आणि शनिवार हा शनी ग्रहाशी जोडलेला आहे. तर हे सगळे ग्रह आपल्याला कसे मजबूत करता येतील यासाठी कोणता उपाय आहे? अगदी छोटासा उपाय आहे ज्यामुळे म्हणजे आपण त्या त्या दिवशी तो तो हा उपाय केला तर नक्कीच आपले हे ग्रह मजबूत होण्यास मदत होते. तर तो उपाय कोणता आहे, तो उपाय कधी करायचा आणि तो उपाय कसा करायचा याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपले हे सगळे ग्रह हे मजबूत करण्यासाठी आपल्याला आपण रोज म्हणजे कणिक मळत असतो, चपातीचं कणिक मळत असतो आणि सगळेजण आपण हे चपात्या घरामध्ये खात असतो. तर त्या कणकेमध्ये आपल्याला एक चिमूटभर म्हणजे प्रत्येक दिवशी प्रत्येक वारी वेगवेगळ्या वस्तू चिमूटभर मिक्स करायचे आहे. तर त्यामुळे आपले हे जे ग्रह आहे त्या त्या वारी ते ते आपण जर मिक्स केलो ते पदार्थ कणिक मळताना तर तो नक्कीच आपले जे ग्रह आहेत ते मजबूत होण्यास मदत होते. तर आपण सोमवारपासून सुरुवात करूया. सोमवार हा चंद्रमाशी जोडलेला आहे. तर चंद्रमा म्हणजे काय, चंद्र कसा असतो, शीतल, शांत, म्हणजे सुख शांती आपल्या आयुष्यामध्ये पाहिजे असेल तर आपला चंद्र हा मजबूत असावा लागतो. तर चंद्र मजबूत करण्यासाठी आपल्याला सोमवारी हा उपाय करायचा आहे. तर आपण जेव्हा सोमवारी कणिक मळतो तर कणिक मळताना आपल्याला आपल्या कणकेमध्ये थोडंसं दूध मिक्स करून ते कणिक आपल्याला मळायचं आहे. आणि जेव्हा आपण त्या चपात्या करतो त्यावेळेस आपण घरातील सगळेच व्यक्ती हे खात असतो, त्यामुळे सगळ्यांचाच ग्रह हा मजबूत होण्यास मदत होत असते.
त्यानंतर बघा आपल्याला मंगळवारी त्याचा पुढचा उपाय आहे. तर मंगळवार हा मंगळ ग्रहाशी जोडला गेलेला आहे. तर मंगळ ग्रह आपल्याला काय देत असतो? तर मंगळ ग्रह हा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी या गोष्टी देत असतो. त्याचबरोबर मंगळ ग्रह स्ट्रॉंग असेल तर आपण कर्जमुक्त होऊ शकतो. कोणावर खूप मोठा कर्जाचा डोंगर असेल तर त्यांचा मंगळ ग्रह खराब असेल तर तो डोंगर, कर्जाचा जो डोंगर आहे तो लवकर नाहीसा फिटत नाही, तो नाहीसा होत नाही. त्यासाठी आपल्याला मंगळ ग्रह मजबूत करायचा आहे. तर मंगळवारी आपल्याला आपल्या कणकेमध्ये थोडंसं म्हणजे लाल तिखट जे असतं आपलं घरामध्ये वापरायचं आहे ते लाल तिखट आपल्याला मिक्स करायचं आहे. थोडं चिमूटभर त्या पिठामध्ये थोडं टाकायचं आहे आणि आपल्याला कणिक मळायचं आहे. आणि हे कणिक मळल्यानंतर सगळेजण आपल्याला याच्या म्हणजे नॉर्मली आपण सगळेजणच घरातील ते म्हणजे चपात्या आपण खात असतो, तर त्याचा परिणाम म्हणजे सगळ्यांचाच मंगळ ग्रह हा मजबूत होण्यास मदत होत असते. पुढचा वार आहे बघा बुधवार. बुधवार हा बुध ग्रहाशी जोडलेला आहे. तर बुध काय ग्रह जो आहे तर तो काय देत असतो? बुध ग्रह हा आपली जी बुद्धी आहे त्या बुद्धीमध्ये आपली वाढ करत असतो, आपल्याला ज्ञान देत असतो बुध ग्रह. तसेच आता कोणी व्यापार करत असेल तर त्यांच्या व्यापारामध्ये भरभराट ही बुध ग्रहामुळे होत असते. त्यामुळे आपला बुध ग्रह मजबूत असणं तेही तेवढंच महत्त्वाचं आहे. तर बुध ग्रह मजबूत करण्यासाठी आपल्याला बुधवारी हा उपाय करायचा आहे. बुधवारी आपण जेव्हा कणिक मळतो त्यावेळेस आपण म्हणजे काही हिरव्या ज्या पालेभाज्या आहेत त्या कोणत्याही पालेभाज्या आपण कट करून पिठामध्ये टाकून ते मळू शकतो. अगदी बघा तुम्ही मेथीची भाजी असेल तर ती थोडी छोटी छोटी कट करून पिठामध्ये टाकून ती मळू शकता, किंवा पालकची भाजी असू द्या किंवा छोटे छोटे मिरचीचे तुकडे असू द्या तेही टाकू शकतात. तसं जी कस्तुरी मेथी असते ती बारीक करून त्याच्यामध्ये पिठामध्ये टाकूनही आपण ते पीठ मळून त्याच्या चपात्या बनवू शकतो. तर असा हा बुधवारी करायचा उपाय आहे. यामुळे आपला बुध ग्रह हा नक्कीच स्ट्रॉंग होण्यास मदत होत असते. पुढचा वार आहे बघा गुरुवार. गुरुवार हा गुरुग्रहाशी जोडलेला आहे, हे सगळ्यांना माहितीच आहे. तर गुरुग्रह काय देत असतं? गुरुग्रह हा आपल्याला सौभाग्य देत असतं. आपल्या म्हणजे बघा, गुरुग्रहामुळे बरेच परिणाम, म्हणजे गुरुग्रह जर खराब असेल तर त्याचे बरेच वाईट वाईट परिणाम घडत असतात. समाजामध्ये मान सन्मान मिळत नसतं, म्हणजे विवाह सुद्धा जुळत नसतात, बऱ्याच कामामध्ये अडथळे येत असतात, आरोग्य चांगलं राहत नसतं. तर असं बऱ्याच गोष्टी गुरुग्रहाच्या वाईट परिणामामुळे घडत असतात. त्यामुळे गुरुग्रह मजबूत करण्यासाठी आपल्याला गुरुवारी हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला गुरुवारी कणिक मळताना आपल्याला आपलं जे पीठ आहे त्याच्यामध्ये थोडं तुम्ही चिमूटभर हळद टाकू शकता किंवा तुम्ही थोडंसं बेसन जे असतं ते टाकू शकतात आणि ते टाकून आपल्याला हे कणिक मळायचं आहे. त्यामुळे सुद्धा आपला गुरुग्रह हा मजबूत होण्यास खूप मदत होते. पुढचा वार आहे बघा शुक्रवार. शुक्रवार हा शुक्र ग्रहाशी जोडला गेलेला आहे. तर शुक्र ग्रह आपल्याला काय देत असतो? शुक्र ग्रह हा आपल्याला म्हणजे पैसा, धन, संपत्ती, ऐश्वर, ज्या चैनीच्या गोष्टी आहेत, जे ऐशोआराम आहे ते सगळं आपल्याला शुक्रग्रहामुळे मिळत असतं. त्यामुळे सगळ्यांना शुक्रग्रह हा मजबूत असावा असं वाटत असतं. सगळ्यांची खटाटोप ही चालूच असते शुक्रग्रह मजबूत करण्यासाठी. तर आपल्याला छोटासा घरगुती उपाय करायचा आहे. तर जेव्हा शुक्रवार येतो त्यावेळेस आपण जेव्हा कणिक मळतो त्यावेळेस आपल्याला पिठामध्ये एकतर तूप टाकता येतं किंवा जे लोणी असते लोणीही आपण त्या पिठामध्ये टाकून ते आपल्याला कणिक मळायचं आहे. त्यामुळे आपला शुक्रग्रह हा नक्कीच मजबूत होतो. तर पुढचं आहे बघा शनिवार हा शनी ग्रहाशी जोडलेला आहे. शनी ग्रह जर बिघडला तर भरपूर साडेसाती आपली सुरू होत असते. म्हणतात बघा शनीची साडेसाती चालू आहे, म्हणजे कोणतं काम हे व्यवस्थित होत नसतात, तर प्रत्येक कामामध्ये अडथळा येत असतो. म्हणजे शनी ग्रह जर मजबूत नसेल तर कोणत्याच कामामध्ये आपल्याला यश येत नसतं. त्यामुळं शनी ग्रह हा मजबूत असणं तेही तितकंच महत्त्वाचं असतं. तर शनी ग्रह मजबूत करण्यासाठी आपल्याला शनिवारी आपण जेव्हा कणिक मळतो त्यावेळेस आपल्याला पिठामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि आपल्याला कणिक मळायचं आहे. त्यामुळे आपला शनी जो ग्रह आहे तो मजबूत होण्यास मदत होत असते. त्यानंतर जो रविवार आहे, रविवार हा सूर्यग्रहाशी जोडला गेलेला आहे. तर सूर्यग्रह म्हणजे काय, तर ऊर्जा. आपल्या घरामध्ये कोणत्या व्यक्ती आहेत बघा, त्या खूप आळस करत आहेत, म्हणजे व्यवस्थित काम करत नसतील, बऱ्याच म्हणजे खूप आळशीपणा येत असेल त्यांच्यामध्ये, तर आपल्याला त्यांना ऊर्जा देणं ही तितकीच महत्त्वाची आहे. त्यासाठी आपल्याला आपण जेव्हा कणिक मळतो त्यावेळेस आपल्याला म्हणजे रविवारी जेव्हा आपण कणिक मळतो त्या रविवारच्या दिवशी आपल्याला आपल्या पिठामध्ये थोडंसं गूळ मिक्स करायचं आहे आणि आपल्याला कणिक मळायचं आहे. आणि नंतर सगळ्या व्यक्ती आपण हे खाणारच आहोत, त्यामुळे आपला जो सूर्यग्रह आहे तो सुद्धा मजबूत होत असतो. तर असे 7 जे आठवड्याचे वार आहेत तर त्या प्रत्येक दिवशी आपल्याला हा छोटासा उपाय करायचा आहे. मी तर म्हणजे आता 1 वर्ष झालं मी हे करते आहे. मला जो अनुभव आला त्याच्यावरूनच मी तुम्हाला आता मला हे तुम्हाला सांगायची इच्छा झाली आहे. तर मी आता तुम्हाला थोडक्यात सांगते. आपल्याला रविवारी जेव्हा आपण कणिक मळतो त्यावेळेस आपल्याला गूळ मिक्स करायचा आहे पिठामध्ये. जेव्हा सोमवारी आपण कणिक मळतो त्यावेळेस आपल्याला थोडंसं दूध मिक्स करायचं आहे. जेव्हा मंगळवारी आपण कणिक मळतो त्यावेळेस आपल्याला लाल तिखट मिक्स करायचं आहे. बुधवारी जेव्हा आपण कणिक मळतो त्यावेळेस आपल्याला ज्या हिरव्या पालेभाज्या असतील किंवा मिरची असेल, कोथिंबीर असेल, कस्तुरी मेथी असेल, हे काहीही तुम्ही मिक्स करू शकता. त्यानंतर गुरुवार तर हा पिवळा रंगाशी संबंधित आहे, त्यामुळे लक्षात ठेवायचं गुरुवारी कणिक मळताना आपल्याला त्याच्यामध्ये हळद तर मिक्स करायची आहे किंवा बेसन मिक्स करायचं आहे. आणि शुक्रवारी म्हणजे शुक्र ग्रहासाठी आपल्याला शुक्रवारी आपल्याला पिठामध्ये थोडंसं तूप किंवा लोणी मिक्स करायचं आहे. आणि शनिवारी आपल्याला तेल मिक्स करायचं आहे कणकेमध्ये. आणि अशा पद्धतीने आपल्याला आपले जे ग्रह आहेत ते आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला हे ग्रह मजबूत करण्यास मदत होत असते. तर माझी ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता असंच भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.